मी प्राध्यापक अशोक पावणे. बऱ्याच दिवसातून आपण कर्जत लाईव्हला आलेलो आहे, कारण कर्जत ला लाईव्हचे जे चाहते आहेत त्यांनी बऱ्याच प्रमाणात आमचे संपादक किरण जगताप यांच्याकडे मागणी केलेली होती, सरांचे व्हिडिओ येत नाहीत. मलाही येता जाता सर्वसामान्य जनता भेटत होती की सर तुम्ही आजकाल बोलत नाही, तुमचं काही मिटवलं बिटवलं की काय? कर्जत तालुक्यामध्ये हा प्रकार जास्त चालतो, मिटवणं, पुन्हा नाही मिटलं की पुन्हा ओरडणं, हे नेहमीचाच प्रकार चाललेला आहे. असं काही नाही, मी माझ्या कामामध्ये होतो घरच्या, त्यातला आपला कर्जत जामखेड हा सर्वात मा महत्त्वाचा विषय आहे. आणि कर्जत जामखेडचे चालू रनिंग आमदार जे आहेत, लोकप्रतिनिधी, जे कर्जत जामखेडचे तरुण आमदार रोहितदादा पवार, आणि मी रोहितदादा पवार असेल आणि राम शिंदे ह्या दोघांविषयी मी नेहमीच बोलत आलेलो आहे आणि बोलत राहणार आहे. आता आपण रोहितदादावर चालू आमदार आहेत म्हणून त्यांना फर्स्ट प्रेफरन्स देऊया, त्यांच्याबद्दल बोलूया. रोहित पवार त्या त्यांच्या दोन्ही बाजू मांडणार आहेत आपण, एक निगेटिव्ह बाजू आणि दुसरी पॉझिटिव्ह बाजू, दोन्ही बाजूनी मी बोलणार आहे. तर रोहितदादा पवार यांची निगेटिव्ह बाजू आपण प्रथम ब बघूया की आता मध्यंतरी त्यांनी बरेच फलक लावले, लाखो रुपये त्याच्यामध्ये खर्च केले. ते जर विकास कामात केले असते, कुठं सुपारीबाज सुपारीबाज, ज्या भूमिपुत्रांनी त्यांना निवडून आणलं त्यांना ते सुपारीबाज बनले, सुपारी ठेवली, त्याच्यावर पुन्हा आणि टोपी ठेवली. बप्पाजी पिसाळासारखा माणूस टोपी घालतो म्हणून ती टोपी दावली की काय अशी शंका सर्वत्र कर्जत जामखेडमध्ये चर्चेला गेली. आता पिसाळ ही एक गरीब गाय आहे, ती कोणी कासत हात घातला तरी कोणाला लात मारत नाही, आणि उगीच त्याच्यावर टोपी ठेवून अशा माणसावर टीका करून शोभत नाही. त्यांनीच मदत केली होती. बऱ्याच लोकांनी, राजेंद्र गुंडानी असेल, बऱ्याच लोकांनी इथल्या भूमिपुत्रांनी, शेवाळे वकील असतील, त्यांनी भरपूर मदत केली होती रोहित पवारांना. प्रवीण घुले पाटील असतील, तुमचे आमचे कर्जत जामखेडचे आमचे मित्र मधुकर राळेभात सर, ज्येष्ठ मित्र, ते सर असतील, आणि या सर्वांना सर्वांबद्दल आज भूमिपुत्रांनीच तुम्हाला निवडून आणलं होतं, त्यांनी चांगली कामगिरी केली होती. त्यांच्याबद्दल तुम्ही एवढं आकाश घेण्याची कारण नव्हती, कारण ते कुठेही गेले तरी ते तुम्हाला मानणारे होते. आता अंबादास पिसाळांचं जर घेतलं तर तुम्ही त्यांना हे एक रयत शिक्षणच्या बॉडीवर आहेत ते, आणि मग पुन्हा इकडं टोपी ठेवायची सुपारी म्हणून, आणि तिकडं रयत शिक्षण संस्थेमध्ये ठेवतात. मग पवारसाहेब त्यांच्यावर विश्वास देवतात ठेवतात म्हणून त्यांना त्या बॉडीमध्ये ठेवतात, आणि तुम्ही मात्र त्यांच्यावर विश्वास ठेवत नाहीत. आणि म्हणून ही कुठंतरी तुमची वेगळी बाजू आहे. तुमचा चेहरा सोज्वळ दिसतो दादा, तुम्ही प्रामाणिक आणि प्रांजळ वाटता, पण कुठंतरी शिंग मारण्याचं काम कधीतरी करता की ज्यांना तुम्ही वापरलं, ज्यांना तुम्ही ढोपरलं आणि त्यांच्यावर तुम्ही शरसंधान करता. त्यांनाही कुठं अपेक्षा असते लोकशाहीमध्ये.
याचा अर्थ तुम्हाला लोकशाही मान्य नाही. लोकशाहीमध्ये कोणाला विचार स्वातंत्र्य आहे, भाषण करण्याचं स्वातंत्र्य आहे, कोणाला मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, निवडणुकीमध्ये उभा राहण्याचं स्वातंत्र्य स्वातंत्र्य आहे. त्यांनाही कधीतरी वाटत असेल की आम्ही भूमिपुत्र म्हणून आम्हालाही काही निवडणुकामध्ये उभा राहावं, आणि म्हणून तुम्ही थोडंसं गैरसमज त्यांच्याबद्दल जास्तच करताय. विशेषतः मी सांगतो की प्रवीण घुले आणि राळेभात सर हे थोडे स्वाभिमानी माणसं आहेत, ते शक्यतो कोणाचे असं ह्याला बळी पडत नाहीत आणि त्यांनी तुम्हाला सोडून जावं ह्याच्याबद्दल हे नाही. कारण राळेभात सरासारखा माणूस ज्यावेळेस सोडून जातो तुम्हाला, प्रामाणिक माणूस, एक प्राध्यापक माणूस आहे, आणि त्यावेळेस तुम्हाला कुठंतरी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे दादा. माणसं पारखण्यामध्ये तुमची कुठंतरी कमतरता होती. आज पवार साहेबांचं नातू म्हणून तुम्ही किंवा वारसदार म्हणून पुढे येत आहात. साहेबांची जुनी जोडलेली माणसं तुम्हाला आता कठीण परिस्थितीत कळलं असेल, बारामती घ्या, संपूर्ण महाराष्ट्रात ज्यावेळेस अजितदादा आणि इतर सहकाऱ्यांनी बंड केलं त्यांच्या विरोधात, आता त्यांनी बंड काय केलं ह्यात खोलात मी जाणार नाही, त्यांची परिस्थिती अवघड केल्यामुळं त्यांना ते जावं लागलं. तर अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य जनता साहेबाच्या पाठीशी राहिली आणि म्हणून त्यांनी जी पेरलेली माणसं आहेत ती आता पुन्हा धावून आली आणि आपण महाराष्ट्राने ही प्रचिती बघितली. आणि मग तुम्हाला आज तुमच्या कठीण काळामध्ये अशी माणसं जमेची बाजू तुम्ही थोडीशी करून ठेवा. साहेबांच्या विरोधात कितीतरी लोक गेली, त्यावेळेस साहेब त्यांच्या विरोधात बोलले नाहीत, आज ती माणसं त्यांच्या कामाला आली, उद्या तुमच्या हीच लोकं तुमच्या कामाला आली असती. आणि म्हणून तुम्ही कुठंतरी ह्या गोष्टी चुकीचे करता असं एक समज ह्या तालुक्यामध्ये मला जनतेमध्ये फिरताना आढळून आला. जनताच म्हणत आहे म्हणत आहे की ह्यांना काय झालं, आणि नंतर तुम्ही तुमची बाजू कमतरतेची घेतली, नंतरचे व्हिडिओ नंतरचे तुम्ही जे फलक लावली ते थोडे नरमाईने टाकले, मग मग तुम्हालाही कळलं असेल, तुम्हालाही ते बरं झालं, उशिरा का होईना तुम्हाला उपरती आली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद द्यावा लागेल. दुसरी बाजू तुमची आहे की तुम्ही विकास कामामध्ये आज बघता की बऱ्याच गोष्टीमध्ये तुम्ही सांगता की माझी स्वच्छ प्रतिमा आहे, आणि दो दोघंही आमदार एकमेकाविषयी म्हणतात की आम्ही दोघंही स्वच्छ प्रतिमेचे आहोत. पण कर्जत जामखेडमध्ये ज्यावेळेस विहिरींचा प्रश्न आला शेतकऱ्याचा की साडेतीन साडेतीन हजार विहिरी, तीन तीन हजार विहिरी बोगस जुन्या दावून पैसे काढण्याचे प्रकार पंचायत समितीच्या बी डी ओने, रोजगार हमीच्या अधिकाऱ्यांनी, अभियंत्यांनी केले, त्याविषयी तुम्ही दोघंही दोघंही लोकप्रतिनिधी कधीच काय बोललेले नाहीत. त्यामुळे तुमच्या म्हणजे नॉन करप्शनबद्दल थोडीशी शंका येते की तुम्ही भ्रष्ट प्रतिमेचे आमदार आहेत का नाहीत, त्याबद्दल जनतेच्या मनामध्ये थोडासा गैरसमज होतो. तुम्ही भ्रष्टाचाराबद्दल इथले कधीच बोलत नाहीत. तुम्ही सावंताचा खेकडा तुम्हाला दिसतो रत्नागिरीतलं धरण फोडणारा, पण कर्जत तालुक्यामध्ये कोट्यावधी रुपयाची लूट चाललेली, रोजगार हमीच्या भ्रष्टाचाराबद्दलही बोलले नाहीत तुम्ही, जलजीवन मिशनबद्दलही फार बोलले नाहीत. त्यामुळे तुमच्या तुमच्याबद्दल थोडासा संशय निर्माण होतो आणि म्हणून त्यात तुमचे काय म्हणजे अधिकाऱ्यांशी लागेबांधे आहेत का, आपल्याला काय थोडेफार हप्ते मिळतात का, ह्याबद्दलही संशय निर्माण होतो. दुसरी गोष्ट आहे की तुम्ही सी एस आर फंड जो आहे त्याच्यामार्फत तुम्ही कुठल्या कंपन्यांचा तुम्ही गोळा करता. आज तुम्ही पूर्वी तुमची इस्मा जी संघटना होती खाजगी कारखानदारांची, ते एकशे तेहतीस खाजगी कारखाने आहेत, त्याला इस्मा म्हणत होते. आता तुम्ही थोडासा बदल केला आहे विस्मा, त्याचे तुम्ही उपाध्यक्ष आहात. ते एक खाजगी कारखानदार सगळ्यात जास्त गाळप जास्त करतात, एकशे तेहतीस कारखाने आहेत, त्या त्याच्यातून तुम्हाला काय फंड येतो, कुठल्या कारखान्याने कुठला फंड दिलेला आहे, कुठल्या इंडस्ट्रीने कुठला फंड दिला आहे. तुम्ही जर खेडमध्ये काम करत असाल तर ह्या कुठल्या कंपनीचं, टाटा टाटाचं आहे की बजाजचं आहे, कुठल्या इंडस्ट्रीचं आहे, ह्याबद्दल तुम्ही काहीच नाही बोलत. फक्त कर्जत जामखेड एकात्मिक संस्था ह्या गोंडस नावाखालीच तुम्ही सांगता की पैसे किती आले, तुम्ही किती खर्च केले, ह्याच्याबद्दल तुम्ही कधीही ताळेबंद दिलेला नाही, त्याच्याबद्दल तुम्ही कधीही श्वेतपत्रिका काढली नाही. त्याच्याबद्दलही लोकांना बऱ्याच वेळा संशय आहे, जनतेमध्ये थोडंसं बोललं जातं. आणि म्हणून अशा काही बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि एम आय डी सीच्या बाबतीतही तुमच्या दोघांचा दोन आमदारामध्ये फार कलगीतुरा रंगला. दोघांच्याबद्दलही मी प्रत्येकाच्या वेळेस प्रत्येकाच्या बाबतीत बोलन, पण आता तुमची बाजू बोलतो मी की तुम्हालाही एम आय डी सीमध्ये नीरव मोदीसारखा कोट्यवधी रुपयाचा चुना लावून गेलेला, भारतीय स्टेट बँक मोठ्या बँकांना लावून गेलेला आणि लंडन स्थितीत राहणारा, आणि त्याची जमीन तुम्हाला कशी भेटती, त्याचे आणि तुमचे संपर्क कसे होतात, हा एक महत्त्वाचा आहे. आणि तीच जागा तुम्ही कशी निवडता दादा? तुम्हाला चिलवडीची जागा दिसत नाही, सिद्धटेकच्या बाजूची जागा दिसत नाही आणि प्रतिस्पर्धी आमदारालाही दुसरी कुठे दिसत नाही, त्याचं मी वेगळ्या ते ह्याच्यामध्ये बोलणार आहे, त्याच्याबद्दलही संशय निर्माण होतो. आणि म्हणून त्या दोघांच्या भांडणामध्ये एम आय डी सी थांबली जाते. आपल्याला माहिती आहे की five star M I D C बऱ्याच लोकांनी आणले होते, तिथं वीस वीस वर्ष उद्योग आलेले नव्हते. आणि कर्जत जामखेड सारख्या अज्ञात प्रदेशात लगेच उद्योग येणार नाहीत, फक्त जमिनी विक्रीतून जो काळा बाजार करायचा आहे ह्या लोकप्रतिनिधीला, ह्यातून ही सत्ता स्पर्धा झालेली आहे. ह्यातही तुम्ही फारच इंटरेस्ट घेतला, तोही तुम्हाला थोडासा कळेमा लावणार आहे, तुमचा तुमच्याबद्दल थोडंसं हात कुठंतरी काळे होणार आहे, हाही लक्षात आलेला आहे. आणि म्हणून तुम्ही कुठंतरी भूमिपुत्रावर तुम्ही विश्वास देणं गरजेचं आहे. जे गेले तुमच्यापासून ते स्वाभिमानी लोक निघून गेले, आता काय जे राहिले आहेत ती लाचारांची फौज तुमच्यापाशी राहिलेली आहे, ते तुम्हाला जास्तीत जास्त आता गंडवण्याचा प्रयत्न करतील, हे इलेक्शनमध्ये स्वतःचं घर बघतील आणि तुम्हाला फसवण्याचा धंदा करतील. तर तुम्ही त्या त्याबद्दल सावध राहो. तुम्ही स्वतःची यंत्रणा वापरताय त्याबद्दल धन्यवाद, तुमची यंत्रणा कार्यक्षम आहे आणि तिच्यावर जास्तीत जास्त भरोसा द्यावा, कारण इथल्या लोकांना काही लोकांना वापरलेलं आहे तुम्ही मागं फुटाणेवाळी शिंदळकी करणारे आमचे बरेच नेते ह्या तालुक्यामध्ये एक पिढी तयार झालेली आहे आणि त्यांना कोणीतरी वापरतं आणि सोडून देतं, तसं तुम्ही करू नका. त्यांना विधाय तुमचे कार्यकर्ते दीपस्तंभासारखे असे कायम उभा करा, जे कायम तुम्हाला तुमच्या कामासाठी येतील, त्यांना काम चालावं म्हणून बघू नका. आता तुम्ही जे सोडले आणि तुमच्यापासून दूर गेले ते थोडंसं कुठंतरी तुमची दृष्टी बरोबर नाही आहे दिसत कर्जत तालुक्यामधल्या कार्यकर्त्यावर आणि कुठेतरी भरव भरवसा देण्याची गरज आहे.